नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसीच्या वतीने लावणी सम्राज्ञी मायाताई खुटेगावकर यांना व्होकेशनल एक्सलन्स रोटरी अवॉर्ड देऊन नुकतेच सन्मानित करण्यात आले. तसेच क्लबसाठी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांनाही याप्रसंगी सन्मानित करण्यात आले. यात सर्वोच्च दर्जाचा समर्पित सहयोगी पुरस्कार रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसीचे संस्थापक अध्यक्ष रोटरियन संतोष खांडगे आणि रोटरियन रजनीगंधा खांडगे यांना देण्यात आला. यावेळी रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसीच्या सर्व सदस्यांनी सहकुटुंब साज लावणीचा गौरव सन्मानाचा या कार्यक्रमाचा आनंद घेतला. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सुरू असणाऱ्या क्लबच्या कुटुंबियांसाठी प्रथमच महाराष्ट्राची लोककला जपणाऱ्या संस्कृती जोपासणाऱ्या लावणीचा कार्यक्रम आयोजित केला असल्याचे रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसीचे अध्यक्ष रोटरियन मिलिंद शेलार यांनी आपल्या प्रास्ताविक पर मनोगतातून व्यक्त केले. रोटरियन संदीप मगर यांना दूरदृष्टी पुरस्कार, नितीन नागरे यांना सर्वांगीण सेवा पुरस्कार, गणेश काकडे यांना योगदान पुरस्कार, सुवर्णा मते यांना प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. क्लबमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सुमारे 58 जणांना यावेळी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच विविध संस्थांचा सन्मान देखील यावेळेस करण्यात आला. लावणी कलाकारांनी गणेश वंदना, लावणी व मराठी संगीताची मेजवानी देत आपल्या बहारदार कलेने सर्वांची मने जिंकली. कलाकार हा समाजाचा आरसा असतो, तो सौंदर्य दाखवतो पण वास्तवही बोलतो. या कलाकारांनी हे दोन्ही काम उत्तमपणे पार पाडत आहेत आणि रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसी ही कलाकारांना नेहमीच प्रोत्साहन देत असते, असे मत रोटरी क्लब ऑफ तळेगाव एमआयडीसीचे संस्थापक अध्यक्ष रोटरियन संतोष खांडगे यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून व्यक्त केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश यमगर यांनीही याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. रोटरी क्लबचे पदाधिकारी, संचालक, सदस्य यावेळेस उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.